हाय फ्रेंड्स, मी आले आज शेतात भाजी घ्यायला आले पात्राची. छान आहे ना हिरवीगार भाजी, सगळीकडे भाजी. ह्या शेतात फक्त भाजीच असते, पात्राची भाजी. इथं काही पेरलं नाही. ह्या ह्या शेतात काही पेरलं नाही आम्ही. सगळे आम्ही भाजी घ्यायला आलोय. बघा शेतात सगळे हिरवळ हिरवळ दिसते. हे मुलं खेळते ते. हे शेत सगळं लांब लांबपर्यंत पेरलेलं आहे. पावसामुळं पावसामुळं सगळं हे झालेलं आहे. तर कसा वाटतोय व्हिडिओ फ्रेंड्स, प्लीज सांगत जावा, कमेंट करत जावा, व्हिडिओ बघत जावा. व्ह्यूजसाठी काय क केलं पाहिजे, तुम्हाला काय नवीन बघायला आवडेल. खरं तर फ्रेंड्स ही कांदा कांद्यासाठी ठेवलेलं आहे. खूप हवा चालली इथं म्हणून तर केस उडते ते, म्हणून असं सारखं सारखं करते. पण ही कांद्यासाठी शेत ठेवलं आहे. पेर पेरायचं बाकी नाही तर सोयाबीन लावली सगळीकडे सगळ्या शेतात. ह्याच्यात ह्याच्यात पात्राची भाजी आहे, तांदुळक्याची भाजी आहे, सगळ्या भाज्या आहेत त्या थोड्या. तर बघा फ्रेंड्स, ही भाजी खायची आपली जेवढी होईल तेवढी, आणि नंतर ह्याला लोटरायचं आणि मग बी बिया असतात त्याचे रोपं तयार करून ठेवले ते. फक्त आता ह्याला लोटरून सगळं स्वच्छ करून हे तर कांदा लागवड करायची. आता इथं कांदे करायचे सगळे. मुलं खेळायला आले तर आज म्हणलं भाजी खावी, रानभाजी खावी आज. पात्राची भाजी, तांदुळक्याची भाजी आणि अजून ही एक कसली तरी भाजी, ती भाजी घेऊन जायची. मस्त मिठाची भाजी करायची, ती छान लागते मिठाची भाजी ही. तुम्हाला कसं वाटते फ्रेंड्स ही? तुम्ही कधी पात्राची भाजी खाल्ली का? मस्त होती, ह्याला शिजवून पिळून मस्त बनवायची, लसूण टाकून, फक्त मिठाचीच बनवायची, ती जास्त नाही करायचं.
अरे मी इथं टाकायलो फोटो
चांगली वाटते ही भाजी खायला. आयुर्वेदिक पण चांगली आहे, ज शरीरासाठी पण पौष्टिक आहे. लहान मुलांना, माझ्या दोन्ही मुलांना लय खूप आवडते ही भाजी त्यांना. तरीही बघा हे माझं बाळ कसं खेळतंय या शेतात. आठच महिन्याचं बाळ आहे, पण त्याला शेतात बघा कसं माती खेळतंय मुलांसोबत. हा माझा मुलगा उभा राहायला त्याच्यासोबत खेळतंय. आज आम्ही फक्त भाजी घ्यायला आलतो, त्याच्यामुळं आज आराम आहे. काय नाही, आज फक्त भाजी घ्यायला आलतो. खाऊ वाटत होती आज पात्राची भाजी, म्हणून फक्त भाजी घ्यायला आलतो. आणि तुम्ही म्हणसाल की गाऊन घालून भाजी घ्यायला गेली शेतात, पण फ्रेंड्स हे दिसतंय ना का हे घर, हे महाग माझ्या घर दिसतंय ना, ह्या घराच्या महागच माझं घर आहे. आणि लय थोडं चालावं लागतं, एवढ्या एक म्हणजे खूप कमी अंतरावर चालावं लागतं, म्हणून गाऊन घालून आले. आणि तुम्ही बघू शकता शेतात कुणी नाहीये, पाच वाजले ते आत्ता. संध्याकाळी भाजी बनवायची म्हणून मी घेऊन घ्यायला आले.
तर बघू शकता तुम्ही, कुणी नाही आहे शेतात, कुणीच नाही आहे, आम्हीच आहे फक्त, म्हणून गाऊन घालून आले. नाही तर गावाकडं बसलं येऊन माती खाल्ली यांनी. बघा हो का किती सारी माती खाल्ली, मारलंय म्हणून रडतोय ही पोरगी. बघा हो का माती खाल्ली, तिला लय आवडतं मातीत बसायला, माती खायला. हा कशी फिरती, लय फिरती. आणि फ्रेंड्स तुम्ही म्हणत असाल गाऊन घालून अशी शेतात आली, पण गाऊन फक्त मी घरीच वापरते, बाहेर कुठं जायचं नसतं म्हणून वापरते, नाहीतर असं शेतात ही कधी येत नाही. पण संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत, सगळे कुणी नसतं शेतात. आणि आमच्या इथं जवळपास कुणी रोज नसतं शेतात, मग त्याच्यामुळं आलो आहे आम्ही. बघा कसं पळतं, हे लय पळतं, ह्याला शेतात नुसतं हिंडायला लागतं, खूप पळतं इथे. आता भाजी घेऊन जाणार आहे मी. इथंच घर आहे आमचं. ही जो ब ही जे दिसते ना कलर न दिलेलं घर, त्याच्या पलीकडं आमचं घर आहे. जायला खूप वेळ लागत नाही, आम्ही चालतच आलो आहे. तर प्लीज फ्रेंड्स बघा व्हिडिओ एंडिंगपर्यंत, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बसलं येऊन माती खाल्ली यांनी. बघा हो का किती सारी माती खाल्ली, मारलंय म्हणून रडतोय ही पोरगी. बघा हो का माती खाल्ली, तिला लय आवडतं मातीत बसायला, माती खायला. हा कशी फिरती, लय फिरती. आणि फ्रेंड्स तुम्ही म्हणत असाल गाऊन घालून अशी शेतात आली, पण गाऊन फक्त मी घरीच वापरते, बाहेर कुठं जायचं नसतं म्हणून वापरते, नाहीतर असं शेतात ही कधी येत नाही. पण संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत, सगळे कुणी नसतं शेतात. आणि आमच्या इथं जवळपास कुणी रोज नसतं शेतात, मग त्याच्यामुळं आलो आहे आम्ही. बघा कसं पळतं, हे लय पळतं, ह्याला शेतात नुसतं हिंडायला लागतं, खूप पळतं इथे. आता भाजी घेऊन जाणार आहे मी. इथंच घर आहे आमचं. ही जो ब ही जे दिसते ना कलर न दिलेलं घर, त्याच्या पलीकडं आमचं घर आहे. जायला खूप वेळ लागत नाही, आम्ही चालतच आलो आहे. तर प्लीज फ्रेंड्स बघा व्हिडिओ एंडिंगपर्यंत, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फ्रेंड्स माझा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल तर प्लीज शेअर पण करा आणि बघा रेग्युलरली व्हिडिओ बघा. बाय.